त्या रात्री तो माझ्यावर खूप विचित्र प्रकारे प्रेम करत होता. मला तर स्वतःचीच लाज वाटत होती. त्याने मला चक्क बर्फाच्या लादीवर झोपवलं होतं आणि मला. मी मीरा. मी मार्केटमध्ये भाजी आणायला गेले होते. मी खूप घाबरले होते, कारण मला घरी जायला उशीर होत होता. त्यात मध्येच ट्रॅफिक लागलं. माझी रिक्षा ट्रॅफिकमध्ये अडकली होती. मला घरी जायला जरा जरी उशीर झाला तर माझा नवरा खूप ओरडेल, म्हणून मी रिक्षातून खाली उतरले आणि पायी चालतच घरी आले. घरी आल्यानंतर माझा नवरा माझी वाट बघत बसला होता. मी घरी आल्यानंतर त्याने दार उघडलं. त्याच्या चेहऱ्याकडे बघून मला खूप भीती वाटत होती आणि तेच झालं. त्याने माझ्या एक जोरात कानाखाली मारली आणि मला विचारलं की आज तुला घरी यायला 13 मिनिटं लेट झाला आहे, कुठे होतीस एवढा वेळ? तुझ्या प्रियकरासोबत फिरत तर नव्हतीस ना? तेव्हा माझ्या तोंडातून एकही शब्द फुटत नव्हता. मी म्हणाले, तुम्ही असं का बोलत आहात? तेव्हा तो म्हणाला की मला उशीर झालेला आवडत नाही, तुला माहीत आहे ना? तेव्हा मी त्याला सांगितलं की मी ट्रॅफिकमध्ये फसले होते आणि लवकर घरी येण्यासाठी मी रिक्षा सोडून चालत आले, त्यामुळे मला यायला उशीर झाला. तेवढ्यात माझी नणंद निशा तिथे आली आणि म्हणू लागली की ही हिची रोजचीच नाटकं आहेत. नितीन म्हणाला, जर इथून पुढे असं झालं तर तुझं काही खरं नाही, आणि तो तिथून निघून गेला. माझी नणंदही माझ्याशी नीट बोलत नव्हती. तिने मला तिच्यासाठी चहा बनवायला सांगितला आणि तिच्या खोलीत निघून गेली. मला अजून घरातली सगळी कामं करायची होती, म्हणून मी पण घाईघाईनेच कामाला लागले. रात्री नितीन उशिरापर्यंत घरी आला नव्हता आणि जेव्हा घरी आला तेव्हा तो खूप दारू प्यायला होता. तो माझ्याजवळ आला आणि माझ्यावर प्रेम करू लागला आणि म्हणाला, तू सारखं सारखं चुका करत जाऊ नको, मला आवडत नाही. त्या रात्री त्याने मला जवळ घेतलं. त्याचं हेही रूप होतं जे मला कधीतरीच रात्री बघायला मिळत होतं. त्याने रात्रभर माझ्यावर प्रेम केलं. थोड्या वेळापुरतं काय होईना मला थोडं बरं वाटलं, पण सकाळी उठून परत तेच. मी किचनमध्ये जेवण बनवत होते तेव्हा नितीन आरडाओरडा करू लागला. मी त्याच्याजवळ गेले तर मला म्हणाला की बुटांना पॉलिश असं करायचं असतं का? ये मी तुला शिकवतो की बुटांना कसं पॉलिश करायचं ते. आणि त्याने माझ्या हनवटीला घट्ट पकडून चक्क माझ्या दोन्ही गालाला काळं फासलं आणि निघून गेला. त्याने माझ्याशी असं वागलेलं बघून निशाला खूप हसायला आलं आणि तिने शेजारच्या बायकांना माझी टिंगल उडवण्यासाठी बोलवलं. मला तो माझा अपमान सहन होत नव्हता, पण मी काहीही करू शकत नव्हते, कारण मी एक अनाथ होते. मला जवळचं असं कोणीच नव्हतं आणि माझा नवरा हा स्वतःच एक पोलीस होता. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्याच विरुद्ध तक्रार नोंदवू शकत नव्हते. नितीन सकाळी घरातून गेला की रात्री उशिरा घरी यायचा, पण आज तर त्याने कमालच केली. तो नेहमीप्रमाणे रात्री उशिरा घरी आला, पण येताना तो एका मुलीला घेऊन आला होता.
ती मुलगी दिसायला खूपच सुंदर होती आणि तिने एकदम घट्ट आणि शॉर्ट असे कपडे घातले होते. मी त्याला विचारलं की ही कोण आहे? तेव्हा तो म्हणाला की ही आज रात्रीसाठी माझी बायको आहे. मी म्हणाले, तुम्ही माझ्यासोबत असं का अत्याचार करत आहात? हे खूप चुकीचं आहे. तर नितीन मला म्हणाला की काय चुकीचं आणि काय बरोबर आता हे तू मला शिकवणार का? चल चालती हो आमच्या रूममधून. आणि त्याने मला माझ्याच रूममधून बाहेर काढलं. ती पूर्ण रात्र मी माझ्या बेडरूमच्या दारापाशी बसून रडत होते. दुसऱ्या दिवशी मात्र त्याने वाईटपणाची हद्दच पार केली होती. त्या रात्री तो माझ्यावर खूप विचित्र प्रकारे प्रेम करत होता. मला तर स्वतःचीच लाज वाटत होती. त्याने मला बिना कपड्यांचं चक्क बर्फाच्या लादीवर झोपवलं होतं आणि माझ्यावर जनावरासारखा तुटून पडला होता. मला खूप थंडी वाजत होती. मी आरडाओरडा देखील करू शकत नव्हते, कारण त्याचा काही उपयोग होणार नव्हता. कारण आमच्या घरात नंदेशिवाय दुसरं कोणीच नव्हतं आणि तिला तर मला त्रास झालेला बघून खूप आनंद होत होता. दुसऱ्या दिवशी माझी नणंद निशा काही कामानिमित्त बाहेर निघाली होती. ती मला म्हणाली की मी आज जेवायला घरी नाही आणि मला यायला थोडा उशीर होईल, त्यामुळे दरवाजा व्यवस्थित लावून घे. मी दरवाजा आतून बंद केला आणि माझ्या कामाला लागले. नेमकं त्याच दिवशी रात्री नितीन लवकर घरी आला. मी तेव्हा किचन आवरत होते. तो बेल वाजवू लागला. मी हातातलं काम बाजूला ठेवून धावत जाऊन दरवाजा उघडला तर नितीन माझ्यावर खूप चिडला आणि म्हणाला, एवढा वेळ तू काय करत होतीस? मी किती वेळ बेल वाजवत होतो? मी त्याला म्हणाले की मी किचनमध्ये काम करत होते. तर तो म्हणाला की मी किती वेळा तुला सांगितलं आहे की मी यायच्या अगोदर झोपायचं नाही. आणि त्या कारणावरूनही त्याने मला खूप मारहाण केली. मला आता हे सहन करण्यापलीकडे झालं होतं. मी काहीही विचार न करता दरवाजा उघडून बाहेर पळाले. तो दारू पिला असल्यामुळे त्याला धड नीट चालता देखील येत नव्हतं. तो माझ्या मागे मागे आला, पण मी त्याला सापडलेच नाही. मग मी माझी मैत्रीण नीताकडे आले आणि तिला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तिलाही माझ्याबद्दल खूप वाईट वाटलं. ती मला म्हणाली की आपण तुझ्या नवऱ्याचं काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर त्या घरात तुझ्या जीवाला धोका आहे. मग आम्ही एक प्लॅन केला आणि दुसऱ्या दिवशी नीता आमच्या घरी गेली आणि तिने नितीनला विचारलं की मीरा कुठे आहे? तर माझा नवरा तिला म्हणाला की माहीत नाही रात्री कुठे गेली आहे, असेल तिच्या प्रियकरासोबत. असं म्हणत तो नीताच्या जवळ येऊ लागला. तशी ती घाबरून घरातून निघाली आणि थेट माझ्याकडे आली. मला म्हणाली की तुझा नवरा तर खूपच नालायक आहे, तू त्याच्यासोबत कशी राहत होतीस तुझं तुला ठाऊक. मी नीताला म्हणाले, मला तूच यातून बाहेर काढू शकतेस, प्लीज माझी मदत कर. तेव्हा नीता मला म्हणाली की तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, मला फक्त सांग काय करायचं आहे ते. जेव्हा मी तिला माझा प्लॅन सांगितला तेव्हा ती खूप घाबरली, पण मी तिला विश्वासात घेतलं आणि म्हणाले काळजी करू नको, मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. आणि ठरल्याप्रमाणे मी नीताला माझ्या नवऱ्याकडे पाठवलं. तिने शॉर्ट असे कपडे घातले होते आणि स्वतःचा खूप छान मेकअप केला होता, जेणेकरून नितीन तिच्या जाळ्यात अडकेल. ती रात्रीची वेळ होती. नीताला बघून नितीन सगळं काही विसरून गेला आणि सरळ तिला आमच्या रूममध्ये घेऊन गेला. ठरल्याप्रमाणे तिने माझ्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात केली, जेणेकरून तोही त्याचं तोंड उघडेल. आणि तसंच झालं. त्याने एक एक करत माझ्यावर केलेले सगळे अत्याचार स्वतःच्या तोंडाने सांगायला सुरुवात केली. पण थोड्याच वेळात तो भानावर आला आणि तिच्या जवळ जाऊ लागला. तेवढ्यात मी पोलिसांना घेऊन तिथे पोहोचले. नीताने नितीनचा एक एक शब्द तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता, जे त्याने माझ्यावर केलेले अत्याचार कबूल केले होते. आणि तिने हेही सांगितलं की नितीन माझ्यावर जबरदस्ती करत होता. त्याला अटक करण्यासाठी एवढं पुरेसं होतं. आता मी नीतामुळे त्या दलदलीतून कायमची सुटले. माझ्या घरात आता मी आणि माझी नणंद आम्ही दोघीच असतो. झालेल्या सगळ्या प्रकारामुळे तीही माझ्याशी आता चांगलं वागते.